buddhavandna Marathi. अभिवादन. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. त्या भगवान अर्हत जीवनमुक्त सम्यक संबुद्धाला नमस्कार असो. त्या भगवान अर्हत जीवनमुक्त सम्यक संबुद्धाला नमस्कार असो. त्या भगवान अर्हत जीवनमुक्त सम्यक संबुद्धाला नमस्कार असो. पुष्पपूजा. वर्ण, गंध आणि सुंदर गुणांनी युक्त अशा या पुष्पांनी मी भगवान बुद्धाच्या चरणकमलाची पूजा करीतो. ज्या कुसुमांनी मी बुद्धाला पूजितो या पुण्याने मला निर्वाण प्राप्त होईल. हे फूल जसे कोमजते तसे माझे शरीर विनाशाकडे जाईल. धूपपूजा. गंध गंधयुक्त असलेल्या सुगंधित धूपाने मी श्रेष्ठ पूजेस योग्य अशा पूजनीय भगवान बुद्धाची पूजा करीतो. सुगंधी पूजा. सुगंधीयुक्त शरीर, त्याचप्रमाणे ज्याचे मुख आहे अशा अनंत गुण सुगंधाने पूर्ण असलेल्या तथागताची पूजा मी सुगंधाने करीतो. प्रदीप पूजा. अंधकाराचा नाश करणाऱ्या तेल प्रदीपाने मी तिन्ही लोकातील आज्ञाधारकाचा नाश करणाऱ्या त्रिलोक्यदीप भगवान बुद्धाची पूजा करीतो. बुद्ध धम्म संघ यांना लंका, जंबूद्वीप, स्वर्गलोक, नागलोक यामधील स्तूपामधून बुद्धाच्या शरीराचे जितके अवशेष स्थापित आहेत त्या सर्वांना मी नमस्कार करीतो. दाही दिशामधून जितकी बुद्धाची रूपे आहेत तसेच बुद्धाच्या शरीराचे केस वगैरे अवशेष स्थापिले आहेत त्या सर्वांना मी नमस्कार करतो. चैत्यवंदना. सर्व ठिकाणी स्थापन केलेल्या चैत्यांना, बुद्ध शरीराच्या अवशेषांना आणि बोधिवृक्षाला मी नेहमी वंदन करतो. हे सर्व बुद्धाचीच रूपे आहेत. बोधिवंदना. भगवान बुद्धाने ज्या बोधिवृक्षाखाली बसून राग, द्वेष, मोह आणि मारसेना इत्यादी सर्व शत्रूवर विजय मिळविला व सम्यक संबोधी प्राप्त केली त्या बोधिवृक्षाला माझा नमस्कार असो. ताहा तो महाबोधिवृक्ष लोकनाथ भगवान बुद्धाद्वारा पूजनीय आहे. मी देखील त्यांना नमस्कार करतो. हे बोधिराजा, तुम्हाला माझा नमस्कार असो. हे बोधिराजा, तुम्हाला माझा नमस्कार असो. हे बोधिराजा, तुम्हाला माझा नमस्कार असो. संकल्प. या धम्मचरणाने मी बुद्ध धम्म संघाची पूजा करीतो. निश्चितच या आचरणाने मी जन्म, म्हातारपण आणि मृत्यूपासून मुक्त होईन. या पुण्यकर्माने निर्वाण प्राप्त होईपर्यंत माझी मूर्खाशी संगती कधीही न होवो. नेहमी सत्पुरुषाची संगती होवो. पिकाच्या वृद्धीकरिता वेळेवर पाऊस पडो. संसारातील सर्व प्राणी प्रगती करो आणि राजा शासक धार्मिक हो. त्रिशरण. त्या भगवान अर्हत जीवनमुक्त सम्यक संबुद्धाला नमस्कार असो. त्या भगवान अर्हत जीवनमुक्त सम्यक संबुद्धाला नमस्कार असो. त्या भगवान अर्हत जीवनमुक्त सम्यक संबुद्धाला नमस्कार असो. मी बुद्धाला अनुसरतो, शरण जातो. मी धम्माला शरण जातो. मी संघाला शरण जातो. दुसऱ्यांदा मी बुद्धाला शरण जातो. दुसऱ्यांदा मी धम्माला शरण जातो. दुसऱ्यांदा मी संघाला शरण जातो. तिसऱ्यांदा मी बुद्धाला शरण जातो. तिसऱ्यांदा मी धम्माला शरण जातो. तिसऱ्यांदा मी संघाला शरण जातो. मी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी व्यभिचारा, कामवासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी मद्य, मादक त्याचप्रमाणे इतर मोहात पाडणाऱ्या मादक वस्तूच्या सेवनापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. साधू साधू साधू. बुद्धवंदना. अर्हत जीवनमुक्त सम्यक संपूर्ण संबुद्ध जागृत विद्या व आचरणाने युक्त, ज्याने सुगती प्राप्त केली आहे, सर्वश्रेष्ठ दमनशील पुरुषाचा सारथी व आधार देणारा, देव व मनुष्य यांचे गुरु असे भगवान बुद्ध आहेत. अशा त्या बुद्ध भगवंताचे जिवंत आहे तोपर्यंत अनुसरण करण्याचा मी निर्धार करीत आहे. भूतकाळामध्ये जेवढे बुद्ध झाले आहेत आणि भविष्यकाळामध्ये जेवढे बुद्ध होतील किंवा सध्या वर्तमान काळामध्ये जे बुद्ध आहेत त्या सर्वांची मी नेहमी वंदना करतो. मला दुसऱ्या कोणाचाही आसरा नाही. फक्त बुद्ध माझे सर्वश्रेष्ठ शरणस्थान आहे. या सत्य वचनाने माझे जयमंगल हो. बुद्धाच्या पवित्र चरणधुळीला मस्तक वाकून मी वंदना करतो. बुद्धाच्या संबंधी माझ्या हातून काही दोष घडला असेल तर त्याबद्दल तो बुद्ध मला क्षमा करो. या लोकी निरनिराळ्या प्रकारची अनेक रत्न आहेत, त्यापैकी कशानेही बुद्धाची बरोबरी होणार नाही. त्या रत्नाने माझे कल्याण हो. ज्या ज्ञान प्राप्त झालेल्या पूज्य बोधिवृक्षाखाली बसून मार त्याच्या अफाट सैन्यासह पराभव केला, अनंत ज्ञान प्राप्त करून ज्याने बुद्धत्व प्राप्त करून घेतले, जो सर्व जगात श्रेष्ठ आहे, अशा बुद्धाला मी नमस्कार करतो.
धम्मवंदना. भगवंताने ज्या धम्माचा सुंदर उपदेश केला, ज्याचे सत्यत्व येथेच डोळ्यासमोर पाहता येते, जो धम्म आपले फळ ताबडतोब देतो, कोणीही त्याचा अनुभव घ्यावा, तो निर्वाणाकडे घेऊन जातो, हा सिद्धांत विद्वानाच्या द्वारे स्वतः अनुभवून पाहता येतो. अशा या धर्माचे जिवंत आहे तोपर्यंत अनुसरण करण्याचा मी निर्धार करीत आहे. ते भूतकाळातील बुद्धांनी प्रदर्शित केलेले धम्म, भविष्यकाळामध्ये बुद्धाद्वारे प्रदर्शित धम्म किंवा वर्तमान काळामधील बुद्ध प्रदर्शित धम्म, त्यांची मी नेहमी वंदना करतो. मी दुसऱ्या कोणाला शरण जाणार नाही, दुसऱ्या कोणाचा आधार मी घेणार नाही. बुद्ध धम्मच माझा एकमेव आधार आहे. या सत्य वचनाने माझे जयमंगल हो. सर्व दृष्टीने श्रेष्ठ असलेल्या या बुद्ध धम्माला मी मस्तक नम्र करून वंदना करतो. धम्माविषयी माझ्याकडून काही दोष घडला असेल तर तो धम्म त्याबद्दल मला क्षमा करो. या लोकी जी निरनिराळी अनेक रत्न आहे त्यापैकी एकानेही बुद्ध धम्माची बरोबरी केली जाणार नाही. यामुळे माझे कल्याण हो. हा बुद्ध धम्म एक असा सरळ मार्ग आहे जो शांतिकारक उत्तम मार्गाकडे घेऊन जाणारा, अष्टांगाने युक्त तसेच लोकांना सुख देणारा आहे. त्या धम्माला मी नमस्कार करतो. भगवंताचा शिष्य संघ सन्मार्गावर आरूढ आहे. भगवंताचा शिष्य संघ सरळ मार्गावर आरूढ आहे. भगवंताचा शिष्य संघ ज्ञानाच्या मार्गावर आरूढ आहे. भगवंताचा शिष्य संघ उत्तम मार्गावर आरूढ आहे. भगवंताचा शिष्य संघ अशा नररत्नाचा आहे की ज्यांनी वरील चारही जोड्या व आठ पदाची प्राप्ती करून घेतली आहे. हा संघ म्हणजे निमंत्रण देण्यास पात्र, स्वागत करण्यास योग्य, दान देण्यास योग्य, तसेच जगात सर्वश्रेष्ठ पुण्यक्षेत्र आहे. असा हा संघ नमस्कार करण्यास योग्य आहे. मी जिवंत आहे तोपर्यंत अशा संघाचे अनुसरण करीत आहे. मी भूतकाळातील बुद्ध शिष्य संघ, भविष्यकाळातील बुद्ध शिष्य संघ आणि वर्तमान काळातील बुद्ध शिष्य संघ यांची मी नेहमी वंदना करतो. मला दुसऱ्या कशाचाही आधार नाही. बुद्धाचा शिष्य संघ माझा सर्वश्रेष्ठ आधार आहे. या सत्य वचनाने माझे जयमंगल हो. तिन्ही प्रकारांनी श्रेष्ठ असलेल्या या संघाला मी मस्तक वाकून प्रणाम करतो. संघासंबंधी जर माझ्याकडून काही दोष घडला असेल तर तो संघ मला त्याबद्दल क्षमा करो. या लोकी जी निरनिराळी अनेक रत्न आहे त्यापैकी एकाच्यानेही संघाची बरोबरी होणार नाही. त्याच्यामुळे माझे कल्याण हो. संघ विशुद्ध, श्रेष्ठ, दक्षिणा देण्यात योग्य, शांत इंद्रियाच्या सर्व प्रकारच्या मलापासून अलिप्त, अनेक गुणांनी युक्त तसाच निष्पाप आहे. अशा या संघाला मी प्रणाम करतो. परित्राण पाठ. संकटातून मुक्त होण्यासाठी, सर्व संपत्तीच्या प्राप्तीसाठी, सर्व रोगाच्या नाशासाठी, दीर्घायुष्यासाठी, दुःखाच्या नाशासाठी आणि निर्वाण प्राप्तीसाठी हे भंते कृपा करून आम्हाला कल्याण मार्ग सांगा.
हे समस्त चक्रवालसी देवगण, आपण येथे या आणि मुनिराज भगवान बुद्धाच्या स्वर्ग आणि मोक्षाकडे नेणाऱ्या सद्धम्माचे श्रवण करा. येथे किंवा कोणत्या लोकात, भूमीवर अथवा अवकाशात किंवा स्वर्णमय श्रेष्ठ सुमेरू पर्वतावर प्राकृतीने व चित्ताने शांत त्रिशरणास गेलेले आणि सदैव पुण्यमय कार्यात मग्न असलेले जे काही सर्व देवता लोक आहेत ते सर्व भगवान बुद्धाच्या संतोषप्रद व शांतिदायक वचनाचे श्रवण करण्यास येवोत. आमच्याकडून सर्व संपत्तीदायक जे काही पुण्य संपादिले आहे त्या पुण्याचे समस्त चक्रवालवासी देवता, यक्ष आणि ब्राह्मणगण अनुमोदन करून एकताबद्ध होऊन बुद्ध शासनात मग्न होत. तसेच प्रमादरहित होऊन रक्षण कार्यात विशेष रूपाने सतर्कतेने दक्ष होत. शासन, बौद्ध धम्म आणि जगाची लोकजनता नेहमी उन्नती भरभराट हो. देवता शासन आणि जगाचे नेहमी रक्षण करोत. सर्व आपल्या परिवारासह सुखी, निरोगी आणि प्रसन्न होत. राजभय, चोरभय, मनुष्यभय, अमनुष्यभय, जलभय, पिशाचभय, गेंडाभय, कंटकभय, नक्षत्रभय, चक्काभय, पापभय, मिथ्यादृष्टीभय, दुर्जनभय, उन्नातवानर, हत्ती, घोडा, मृग, सांड, कुत्रा, भुजंग, विंचू, मणिधर साप, व्याघ्र, घुबड, टिटवी, हेला, डुक्कर, यक्ष इत्यादी अनेक प्रकारच्या भयापासून त्याचप्रमाणे नाना प्रकारचे रोग व उपद्रवापासून सर्वांचे रक्षण हो. ज्या मंगल कल्याणासंबंधी बारा वर्षापर्यंत देवतासहित लोकांमध्ये विचार केला गेला, परंतु त्या अडतीस मंगलाचे चांगल्या प्रकारे ज्ञान होऊ शकले नाही, त्यांना देवाधिदेव भगवान बुद्धने सर्व पापाचा नाश आणि सर्व लोकांच्या हितासाठी सांगितलेले आम्ही त्या मंगलाला सांगित आहोत. असे मी ऐकले आहे की एकेकाळी भगवान बुद्ध श्रावस्ती येथे जेतवनात अनाथपिंडकाच्या आरामात राहत होते. तेव्हा रात्र संपत आली असता एक देवता सर्व जेतवन प्रकाशित करून भगवंताजवळ आली व भगवंतांना नमस्कार करून एका बाजूला उभी राहिली. एका बाजूला उभी राहून ती देवता भगवंताला गाथेने म्हणाली, स्वतःचे कल्याण इच्छिणाऱ्या पुष्कळ देवांनी आणि माणसांनी मंगलाविषयी विचार केला तेव्हा उत्तम मंगल कोणते ते आपण सांगा. मूर्खाची संगती न करणे, शहाण्या माणसाची संगती करणे व पूज्य लोकांची पूजा करणे हे उत्तम मंगल होय. अनुकूल स्थळी वास करणे, पूर्वजन्म संचित पुण्य संपादन करणे व आपल्याला सन्मार्गावर लावणे उत्तम मंगल होय. अंगी बहिष्कृतपणा असणे, कला संपादन करणे, अंगी शिष्टता बाळगणे व सुभाषण करणे हे उत्तम मंगल होय.
आई वडिलांची सेवा करणे, मूल बाळ व बायको यांचा सांभाळ करणे व उलाढाली न करणे उत्तम मंगल होय. दान देणे, धम्मचरण करणे, आप्तेष्टांचा आदर सत्कार करणे, पापकर्मापासून अलिप्त राहणे हे उत्तम मंगल होय. काया, वाचा व मनाने पाप न करणे, मद्यपान न करणे आणि धार्मिक कार्यात तत्पर राहणे हे उत्तम मंगल होय. गौरव करणे, नम्रता बाळगणे, संतुष्ट राहणे, केलेले उपकार स्मरणे आणि योग्य वेळी धम्म श्रवण करणे हे उत्तम मंगल होय. क्षमाशील असणे, अंगी लीनता असणे, संतांचे दर्शन घेणे, योग्य वेळी धार्मिक चर्चा करणे हे उत्तम मंगल होय. तप, ब्रह्मचर्याचे पालन, आर्य सत्याचे दर्शन आणि निर्वाणाचा साक्षात्कार हे उत्तम मंगल होय. ज्याचे मन लोकधर्माने विचलित होत नाही तो निशोक, निर्मल आणि निर्भय राहतो हे उत्तम मंगल होय. येणेप्रमाणे कार्य करून सर्वत्र अपराजित राहून लोककल्याणाला प्राप्त करता हे त्याच्याकरिता उत्तम मंगल होय. करणी मे सुत्त. ज्याच्या प्रतापाने यक्ष आपले भय दाखवित नाहीत आणि ज्याच्यात रात्र दिवस आळसरहित होऊन मग्न राहिल्याने मनुष्य सुखपूर्वक झोपतो आणि कोणत्याही प्रकारचे वाईट स्वप्न पाहत नाही इत्यादी या प्रकारच्या गुणांनी युक्त त्या परित्राणाला सांगत आहोत. शांतिपदाची प्राप्ती इच्छिणाऱ्या कल्याण साधन निपुण मनुष्याला ही इच्छा पाहिजे की त्याने योग्य सरळ बनावे, त्याची वाणी सुंदर असावी व तो मृदू आणि निरभिमानी असावा. तो संतुष्ट असून प्रामाणिक उपायांनी जीवन चालविणारा असावा. तो उलाढाली करणारा नसावा आणि तो अल्पसंतुष्ट, शांत इंद्रिय, प्रज्ञावान, गंभीर व कुटुंबात अनासक्त असावा. त्याच्या हातून क्षुल्लकात क्षुल्लक देखील असे कृत्य न घडो की ज्याकरिता सुज्ञ लोक त्याला दोष लावतील. सर्व प्राणी सुखी, क्षेमवान व आनंदी राहोत ही भावना त्याने सदैव बाळगावी. जंगम अथवा स्थावर, दीर्घ अथवा महान, मध्यम अथवा लहान, सूक्ष्म अथवा स्थूल, दृष्ट अथवा अदृष्ट, दूरस्थ अथवा जवळ उत्पन्न झालेले किंवा उत्पन्न होणारे जितके म्हणून प्राणी आहेत ते सर्व सुखत्वाने नांदोत. कोणी दुसऱ्याला फसवू नये, कोणी दुसऱ्याचा अपमान करू नये. शत्रुत्वाचा अथवा विरोधाच्या भावनेने कोणी अशी इच्छा न बाळगो की दुसरे दुःखी होत. आपल्या प्राणाची पर्वा न करता ज्याप्रमाणे आई आपल्या एकुलत्या एक मुलाचे रक्षण करते त्याचप्रमाणे शांतिपदाची इच्छा करणाऱ्यांनो प्राणीमात्राबद्दल असीम प्रेमभाव वाढवावा. वर, खाली आणि मधील सर्व लोक आणि प्राणी याबद्दल निर्वैर आणि शत्रुविरहित मैत्री भावना बाळगावी. उभे असता, चालते असता, बसले असता, झोपले असता जोपर्यंत ही जाग आहे तोपर्यंत मैत्री भावना कायम ठेवावी. हिलाच ब्रह्मविहार म्हणतात. असा शीलवान व सम्यक दृष्टीसंपन्न मनुष्य कोणत्याही मिथ्या दृष्टीत न पडता कामतृष्णेचा नाश करून जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होत होतो.
रतनंग सुत्त. एक लाख करोड चक्रवालाच्या देवता ज्याच्या आज्ञेचे पालन करतात आणि ज्याने शीघ्र वैशाली नगराचे रोग, अमनुष्य आणि दुर्भिक्ष, दुष्काळ या तीन प्रकारच्या उत्पन्न भयांना नष्ट केले, त्या परित्राणाला आम्ही सांगत आहोत. भूमिगत किंवा अंतरिक्षातील जे प्राणी येथे जमले असतील ते सर्व प्राणी आनंदित होत आणि हे सुभाषित आदरपूर्वक ऐकवत. म्हणून हे सर्व प्राण्यांनो, हे ऐका. मनुष्य जातीवर प्रेम करा. रात्रंदिवस मनुष्य तुमची जोपासना करतात, म्हणून त्यांची तुम्ही सावधानपणे रक्षण करा. इह व परलोकी जे धन असेल किंवा स्वर्गात जे उत्तम रत्न असेल ते आमच्या तथागताच्या जोडीचे असणार नाही. बुद्धाच्या ठाई वसणारे उत्तम रत्न आहे. या सत्याने तुमचे कल्याण होईल. ज्या निश् निश्चल मुनी शाक्य मुनीच्या तृष्णाश्रय व मय विरागमय अमर असा जो उत्तम धम्म जाणला त्याच्यासारखा दुसरा धम्म नाही. धम्माच्या ठाई बसणारे हे उत्तम रत्न आहे. या सत्याने तुमचे कल्याण हो. ज्या शुद्ध समाधीची बुद्ध श्रेष्ठाने प्रशंसा केली, तिला ताबडतोब फळ देणारी म्हणतात, त्या समाधीसारखी दुसरी समाधी नाही. धम्माच्या ठाई बसणारे उत्तम रत्न आहे. त्या सत्याने तुमचे कल्याण हो. सज्जनांना पसंत ज्या आठ व्यक्ती, ज्याच्या चार जोड्या होतात, हे सुगताचे श्रावक पूजनीय होत. त्याने दिलेला हा महान फलदायक होते. संघाच्या ठाई बसणारे उत्तम रत्न आहे. या सत्याने तुमचे कल्याण हो. जे सर्वस्वाचा त्याग करून दृढ मनाने गौतमाच्या शासनात प्रवेश करतात, ते प्राप्त करून आणि अमृताचे अवगाहन करून अनायासाने मिळवलेल्या शांतीचा उपयोग घेतात. संघाच्या ठाई वसणारे उत्तम रत्न आहे. या सत्याने तुमचे कल्याण हो. नगर द्वारा द्वारासमोरील पृथ्वीत खोल रोवून उभारलेला स्तंभ जसा चारही बाजूच्या वाऱ्याने हलत नाही, तसा जो चार आर्य सत्य विचारपूर्वक जाणतो तो सत्य पुरुष अस आहे असे मी म्हणतो. संघाच्या ठाई वसणारे उत्तम रत्न आहे. या सत्याने तुमचे कल्याण हो. जे गंभीर प्रज्ञाने उत्तम रीतीने उपदेशलेल्या चार आर्य सत्याची भावना करतात, ते जरी कितीही बेसावधपणे वागले तरी आठवा जन्म घेत नाहीत. संघाच्या ठाई वसणारे उत्तम रत्न आहे. या सत्याने तुमचे कल्याण हो. सम्यक दृष्टी प्राप्त झाल्याबरोबर तो वरच्यापैकी एक स्वकाय दृष्टी, कुशंका, व्रत, उपवासासारख्या एखाद्या गोष्टीवर असलेला विश्वास या तीन गोष्टी सोडून देतो. चार दुर्गतीपासून मुक्त होतो व सहा गोष्टी त्याच्या हातून घडणे असंभवनीय होते. संघाच्या ठाई वसणारे उत्तम रत्न आहे. या सत्याने तुमचे कल्याण हो. जर त्याच्याकडून कायेने, वाचेने किंवा मनाने काही पाप घडले तर ते कदापि झाकून ठेवणार नाही. असले कृत्य निर्वाणपद ज्याने पाहिले आहे अशाच्या हातून होणे शक्य नाही. संघाच्या ठाई असले उत्तम रत्न आहे. या सत्याने तुमचे कल्याण हो. उन्हाळ्याच्या पहिल्या महिन्यात जसा एखादा वन गुल्म समग्र प्रफुल्लित व्हावा तद्वत बुद्धाने निर्वाणगामी परमश्रेष्ठ लोकहितार्थ उपदेशिला. बुद्धाच्या ठाई असलेले उत्तम रत्न आहे. या सत्याने तुमचे कल्याण होईल. श्रेष्ठ श्रेष्ठ असणारा अनुत्तर अशा बुद्धाने श्रेष्ठ धम्म उपदेशला आहे. बुद्धाच्या ठाई असलेले उत्तम रत्न आहे. या सत्याने तुमचे कल्याण होईल. ज्याचे जुने कर्म उत्पन्न होत नाही, जे भावी जन्माविषयी निरपेक्ष आहेत, ते क्षीणबीज आणि उत्पच्छिद विरहित धीर पुरुष या प्रदीपाप्रमाणे निर्वाण पावतात. संघाच्या ठाई असलेले उत्तम रत्न आहे. या सत्याने तुमचे कल्याण हो. जे भूमिगत किंवा अंतरिक्षातील डोंगर पर्वतावरील प्राणी येथे जमले असतील त्यांना मी विनंती करतो की आपण तथागताला नमस्कार करू, जेणेकरून तुमचे कल्याण होईल. जे भूमिगत किंवा अंतरिक्षातील प्राणी येथे जमले असतील त्यांना मी विनंती करतो की ज्याला सर्व मनुष्य आणि देवी पूजतात त्या तथागताच्या धम्माला आपण नमस्कार करू, जेणेकरून तुमचे कल्याण होईल. जे भूमिगत किंवा अंतरिक्षातील प्राणी येथे जमले असतील त्यांना मी विनंती करतो की ज्याला सर्व मनुष्य आणि देवी पूजतात त्या तथागताच्या संघाला नमस्कार करू, जेणेकरून तुमचे कल्याण होईल. महामंगल गाथा. महाकारुणिक भगवान बुद्धाने सर्व प्राण्याच्या कल्याणाकरिता सर्व पारमितांना पूर्ण करून संबोधी प्राप्त केले. या सत्य वचनाने तुमचे कल्याण हो. बोधिवृक्षाखाली बसून ज्याप्रमाणे शाक्यसिंह भगवान बुद्धाने विजय मिळविला, या प्रकारे तुमचे जय मंगल हो. उत्तम अथवा श्रेष्ठ औषधी बुद्ध रत्नाचा सत्कार करून जे देव आणि मनुष्याकरिता हितकारी आहे त्या बुद्धाच्या प्रतापाने कल्याणपूर्वक सर्व उपद्रव नष्ट होत आणि तुमचे सर्व दुःख शांत होत. उत्तम अथवा श्रेष्ठ औषधी धर्म धर्मरत्नाचा सत्कार करून जे पीडा शांत करणार आहे त्या धर्माच्या प्रतापाने कल्याणपूर्वक सर्व उपद्रव नष्ट होत आणि तुमचे सर्व भय शांत होत. उत्तम अथवा श्रेष्ठ औषधी संघरत्नाचा सत्कार करून जो आमंत्रण देण्यास योग्य, स्वागत करण्यास पात्र आहे त्या संघाच्या प्रतापाने कल्याणपूर्वक सर्व उपद्रव नष्ट होत, तुमचे सर्व राग शांत हो. संसारात ह्या लोकी निरनिराळ्या प्रकारची जी अनेक रत्न आहे त्यापैकी कशाने बुद्धाची बरोबरी होणार नाही. या रत्नाने तुमचे कल्याण हो. संसारात निरनिराळ्या प्रकारची जी अनेक रत्न आहे त्यापैकी एकानेही बुद्ध धम्माची बरोबरी केली जाणार नाही. यामुळे तुमचे कल्याण हो. संसारात निरनिराळ्या प्रकारची जी अनेक रत्न आहे त्यापैकी एकानेही संघाची बरोबरी होणार नाही. त्यामुळे तुमचे कल्याण हो. मला दुसऱ्या कशाचाही आधार नाही, फक्त बुद्ध माझा सर्वश्रेष्ठ आधार आहे. या सत्य वचनाने तुमचे कल्याण हो. मला दुसऱ्या कशाचाही आधार नाही, फक्त बुद्ध धम्माचाच माझा सर्वश्रेष्ठ आधार आहे. या सत्य वचनाने तुमचे कल्याण हो. मला दुसऱ्या कशाचाही आधार नाही, फक्त बुद्धाचा शिष्य संघ माझा सर्वश्रेष्ठ आधार आहे. या सत्य वचनाने तुमचे कल्याण हो. सर्व संकटे दूर होत, सर्व रोग नष्ट होत. तुला विघ्न न हो. तू सुखी आणि दीर्घायुष्य हो. तुझे सर्व प्रकारे कल्याण हो. सर्व देवता तुझे रक्षण करोत. सर्व बुद्ध, धम्म व संघाच्या प्रतापाने तुझी नेहमी कल्याण होत. नक्षत्र, यक्ष आणि भूत अथवा वाईट ग्रहाचे दोष या परित्राण पाठाच्या प्रतापाने सर्व उपद्रव नष्ट होत. जे काही वाईट निमित्त, अपशकुन, पक्षाचे अप्रिय शब्द, वाईट ग्रहाचे दोष आणि अप्रिय वाईट स्वप्न आहेत ते सर्व बुद्ध धम्माच्या संघाच्या प्रतापाने नष्ट होत. साधू साधू साधू.